नमस्कार मित्रांनो, आज ऐकूयात गुंता. हा एक छोटासा स्वरचित प्रयत्न. बऱ्याचदा आपण एखाद्या प्रसंगात एवढं अडकून जातो, बाहेरच्या परिस्थितीचा, माणसांचा, त्यांच्या बोलण्याचा एवढा बाऊ करून ठेवतो, सतत रिपीट मोडवर आपल्या डोक्यात तीच तीच संभाषणं चालू असतात. खरं तर काही दिवसांनी किंवा काही महिन्यांनी ती आठवणार सुद्धा नसतात आपल्याला, पण आपण मात्र मनाचं पूर्णपणे खच्चीकरण करून घेतो अशा वेळी. या संदर्भास अनुसरून आहे ही कविता. कविता ऐकल्यानंतर आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कवितेचं शीर्षक आहे गुंता. गाठी सोडवण्याचा प्रयत्न करतो पण वाढतच जातो तो गुंता. गाठी सोडवण्याचा प्रयत्न करतो पण वाढतच जातो तो गुंता. गुंतणाऱ्याला कळतही नाही, होऊन जाते भलतेच काही. गुंतणाऱ्याला कळतही नाही, होऊन जाते भलतेच काही. प्रयत्न असतो घालण्याचा नशिबाला गवसणी, पण तेही सतत देते हुलकावणी. प्रयत्न असतो घालण्याचा नशिबाला गवसणी, पण तेही सतत देते हुलकावणी. काही केल्या कळेना, मार्ग काही मिळेना. काही केल्या कळेना, मार्ग काही मिळेना. एके दिवशी मग उमगले, लक्ष फक्त स्वतःकडे एकवटले. एके दिवशी मग उमगले, लक्ष फक्त स्वतःकडे एकवटले. अरेच्चा, हा नाही गुंता, ही तर छोटी कोष्ट्याची जाळी. अरेच्चा, हा नाही गुंता, ही तर छोटी कोष्ट्याची जाळी. एकच तो हशा पसरला, उमलली गालावरची खळी. एकच तो हशा पसरला, उमलली गालावरची खळी. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.